मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्रीमद भागवत गीतेचा अध्याय 13वा मराठीमध्ये. बऱ्याच काही तुमच्या गावांच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks. माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी भरपूर जणांनी कमेंट्स केल्या की ताई तुमची तब्येतीची काळजी घ्या, खूप खूप धन्यवाद. अशी आम्ही अजून भागवत गीता मराठीत ऐकली नव्हती आणि विष्णू भगवानांचे आणि श्रीकृष्णाचे आपण विश्वरूप स्वरूप आणि विराट स्वरूपाचे वर्णन थक्क झाले, आपल्याजवळ शब्द नाही की असे वर्णन आपण करू नाही शकत. असे वर्णन भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला एक दिव्य दृष्टी दिली, एक दिव्य ज्ञान दिले, त्याच्या साह्याने ते त्यांच्या हृदयामध्ये प्रवेश झाले आणि त्यांना विराट स्वरूपाचे दर्शन झाले. अजूनपर्यंत विराट स्वरूपाचे दर्शन कोणालाही झाले नाही आहे असे स्वतः श्रीकृष्णांनी सांगितले. आणि आपण पण खूप भाग्यवान आहात की आपल्याला एवढे श्रीकृष्णाचे विराट स्वरूपाचे वर्णन आणि महात्म्य आपल्याला ऐकायला मिळाले. आणि जे कोणी भागवतगीता ऐकत आहे त्यांचासुद्धा मनाने आणि श्रद्धेने पितृदोष नक्की कमी होईल अशी मला 100% गॅरंटी आहे. आणि आपल्या कामात कार्यामध्ये यश, सुखसंपदा, भरभराटी नक्की राहील. तर आता 2-3 दिवस राहिले तर दररोज 2-2 अध्याय येऊन एकूण श्रीमद भागवत गीतेचे 18 अध्याय आहेत. तर आपल्याला 18 अध्यायांचे कंप्लीट अध्याय पारायण करून घ्यायचे, म्हणजे आपल्या घरातील कितीही प्रखर पितृदोष असो तर तो पितृदोष नाहीसाच होईल. आणि रविवारी सर्व पितृ अमावस्या आहे, या दिवशी तालाब, नदी किनारे, बेलाच्या झाडाखाली लांब वातीचा दिवा नक्की लावायचा, कारण की 15 दिवसपर्यंत आपल्या दरवाजावरच आपले पितृ बसलेले असतात. तर त्यांचा आत्मा संतुष्टीसाठी ज्या तिथीला आपले पितृ शांत झालेले असतात तर त्या तिथीलाच आपण श्राद्ध करतात. तर श्राद्ध करतो त्यावेळेस ते खूप संतुष्ट होतात. आणि ज्या घरामध्ये त्यांची तिथी जी राहिली आणि ज्या काही बाया खूप आळशी राहतात आणि काही मुलं पण तिथीला एवढं महत्त्व देत नाही आणि श्राद्ध पण करत नाही, अशा ठिकाणी अशा घरामध्ये पितृदोष लागतो, कारण त्यांच्या तिथीवर ते श्राद्ध करत नाही आणि श्राद्ध फक्त ते वासचे भुकेले राहतात. सर्व काही तर जे जेवण बनवलेलं राहतं पंचपक्वान्न ते तर आपणच खातो, ते तर फक्त श्रद्धा आणि वासेनेच त्यांचं पोट भरून जातं. ज्या घरामध्ये ज्या तिथीवर श्राद्ध केली जात नाही आणि तेथे त्यांचे पितृ दारावरच बसलेले राहतात आणि जायच्या वेळेस त्यांना भुकेले जर आपण पाठवले तर तिथे जे काही पितृ जेवण करतात, ज्या ज्या तिथींना त्यांचे जेवण ज्या काही घरांमध्ये तिथींवर बरोबर श्राद्ध करतात आणि काही घरांमध्ये तिथीवर श्राद्ध करतच नाही आणि एका दिवशी पण ते 15 दिवसात काही पितृंच्या नावाने दानधर्म करत नाही, भागवतगीता ऐकत नाही, तर अशा लोकांना ज्या लोकांची तिथीवर श्राद्ध केली जाते ते लोक स्वर्गात जातात आणि स्वर्गामध्ये ते ते थुंकतात आणि थुकलेलं ज्या पितृंचे श्राद्ध केली जात नाही त्यांना ते थुंक चाटायला लावतात. मग त्यांना खूप संताप येतो, कारण त्यांचा मान प्रतिष्ठा कमी होतो आणि याच्या कारणाने त्यांना पितृदोष लागतो. ज्या घरामध्ये श्राद्ध केली जात नाही त्या घरातले पितर भुकेले जातात आणि अजून दुसऱ्यांचे थुंक त्यांना स्वर्गामध्ये गेल्यावर चाटायला लावतात, त्यामुळे पितृदोष लागतो. संतान प्राप्ती होत नाही, आर्थिक परिस्थिती ठीक राहत नाही, मुला मुलींचे लग्न जुळत नाही, व्यापारात लाभ होत नाही, घरात सतत भांडणं होत राहतात. तर असा हा पितृदोष याच्यामुळे लागतो की ज्या तिथीवर जे लोक घरातले पितृ शांत झालेले आहेत, श्राद्ध करत नाही, त्यांना हा दोष लागतो. कारण दुसऱ्यांची थुंक त्यांना चाटायला लावतात की तुझ्या घरातले असे आहेत वा तुझ्या नुसत्या तिथीवर तुला पाठवलं होतं तरी पण तू भुकेला घरी आला आणि तू भुकेला स्वर्गामध्ये आला तर तुला पितृदोष याच्यामुळे लागतो. मग ते खूप संतापतात की यांचं थुंक मला चाटायला लावलं स्वर्गामध्ये गेलेले. थुंक कोणाची चाटायला लावतात की ज्या पितृंची श्राद्ध केलेली राहते तर त्यांची थुंक हे ज्या जे भुकेले राहतात त्यांना चाटायला लावतात. गरुड पुराणामध्ये असे सांगितले आहे. तर म्हणून हा पितृदोष लागतो. खूप संताप करतात, चिडचिड करतात की माझी तिथीवर फक्त श्राद्ध केली नाही आणि याची त्याची थुंक मला चाटावी लागली बुवा असं, म्हणून हे पितृदोष लागतो. म्हणून ज्या तिथीवर जे कोणी लोक शांत झालेले आहेत तर त्यांनी बरोबर तिथीवर श्राद्ध टाकावे आणि ज्यांनी सर्व नाही केलेली असेल या कोणाला अडीअडचण आली असेल त्यांनी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी नक्की श्राद्ध करावे. याच्याने आपल्या घरातील पितृदोष नष्ट होतो. तर मग ज्या घरांमध्ये तुमचे जे काही कार्य होत नाही तर त्याच्यामुळे हा तुम्हाला पितृदोष लागतो. म्हणून आपल्याला सर्व ज्यांना काही लेडीजांना मासिक पिरियड असेल, इच्छा असेल, जॉईंट फॅमिली आहे तर कोणी दुसरी लेडीज हे कार्य सांभाळून घेतो श्राद्धाचं. पण जर स्मॉल स्मॉल फॅमिली, नवरा बायको या त्यांची मुलं आहेत तर पिरियड आली तर मग काय करायचं, ज्या तिथीला तुमची श्राद्ध केली गेली नाही तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्यांच्या नावाचा घास आपण म्हणतो साध्या भाषेमध्ये की घास आहे असा, तर त्यांची श्राद्ध नक्की करावी. तर श्राद्ध पण आपण जे घास टाकतो आपण चुल्यामध्ये तर ती कशावर करावी, तर मातीचं आता कोडं येतं तर मातीच्या भांड्यात गाईच्या गवऱ्या लावाव्या आणि आपले फुलवाती तुपाची घ्यायची 4-5 आणि त्याच्यावर त्या गाईच्या गवऱ्या कंडे लावावे आणि आपल्या किचनमध्ये चुल्याजवळ त्यांना जेवायला बोलवावं आणि तिथं ते घास आपण श्राद्ध त्यांची करावी. दक्षिण दिशेकडे तोंड करून त्यांचं नाव, त्यांचं गोत्र, आपल्या नाव, आपलं गोत्र असे करून जेवण करा, पोटभर जेवण करा आणि आमच्या घरात सुख समृद्धी नांदू द्या, मुलांच्या इच्छा पूर्ण होऊ द्या, सर्वांना सुख शांती द्या, बरकती द्या माझ्या मुलांना, असे प्रार्थना करावी आणि नमस्कार करावा आपल्या पितृंचा ज्यावेळेस आपण श्राद्ध करतो त्या दिवशी. आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ज्यांची राहिली आहे त्यांनी नक्की करून घ्यावी. आणि संध्याकाळी ज्यावेळेस ते 6 वाजता स्वर्गलोकामध्ये जातात तर तालाब आणि नदी किनारे, बेलाच्या झाडाजवळ या शिवमंदिराजवळ आपल्या पितृंचा नावाचा लांब वातीचा दिवा लावायचा आणि त्यामध्ये थोडी काळी तीळ टाकायची. असा जर आपण लांब वातीचा दिवा लावला तर ते पितृ फलो फुलो असा आशीर्वाद देतात दोघी हातांनी आणि मग स्वर्गलोकात जातात. मग आपल्याला वर्षभर फलो फुलं याने चांगलं आपल्या घरात वातावरण राहतं आणि कोणत्याही गोष्टीत आपल्याला अडचण येत नाही. तर असा या पितृदोषाचे लक्षणं होती, तर मी ते तुम्हाला सांगितली. तर आता आपण अध्याय 13व्याला सुरुवात करूया. तर असा मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण 12व्या अध्यायाचं, 11व्या अध्यायाचं वर्णन ऐकलं. 11व्या अध्यायामध्ये विष्णू आणि श्रीकृष्णाचे विराट स्वरूपाचे दर्शन कसे श्री अर्जुनाला दिव्य दृष्टी आणि दिव्य ज्ञान म्हणून दिले आणि 12व्या अध्यायामध्ये भक्ती कशी करावी श्रीकृष्णाची आपण हे ऐकलो आणि कोणत्या कोणत्या प्राणी मात्रांमध्ये भगवान श्रीकृष्णाचं वास्तव्य आहे असे आपण संपूर्ण ऐकलं. तर तुम्हाला समजलंच असेल असं मला वाटतं. तर आता आपण अध्याय 13व्याला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अध्याय 13वा आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्थात कुंतीपुत्र अर्जुना, हे शरीर क्षेत्र या नावाने संबोधले जाते आणि याला जो जाणतो त्याला त्याचे तत्व जाणणारे ज्ञानी लोक क्षेत्रज्ञ असे म्हणतात. क्षेत्रांमध्ये क्षेत्रज्ञ अर्थात जीवात्मा ही मला समज आणि क्षेत्र व क्षेत्रज्ञ अर्थात विकारासहित प्रकृती व पुरुष यांना जे तत्व जाणणे ते ज्ञान आहे असे माझे मत आहे. जे क्षेत्र आणि जसे आहे तसेच ज्या विकारांनी युक्त आहे आणि ज्या कारणांपासून जे झाले आहे तसेच तो क्षेत्रज्ञही जो आणि ज्या भावनेने युक्त आहे ते सर्व थोडक्यात माझ्याकडून ऐक. हे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाचे तत्व ऋषींनी पुष्कळ प्रकारांनी सांगितले आहे आणि निरनिराळ्या वेद मंत्रांतूनही विभागपूर्वक सांगितले गेले आहे. तसेच पूर्णपणे निश्चय केलेल्या युक्तियुक्त ब्रह्मसूत्राच्या पदांनीही सांगितले आहे. 5 महाभूते, अहंकार, बुद्धी आणि मूळ प्रकृती तसेच 10 इंद्रिय, एक मन आणि 5 इंद्रियांचे विशेष विषय अर्थात शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध आहे. तसेच इच्छा, द्वेष, सुखदुःख, स्थूल देहाचा पिंड, चेतना आणि धृती अशा प्रकारे विकारसहित हे क्षेत्र थोडक्यात सांगितले गेले आहे.
मोठेपणाचा अभिमान नसणे, ढोंग न करणे, कोणत्याही सजीवाला कोणत्याही प्रकारे त्रास न देता क्षमा करणे, मन, वाणी इत्यादी बाबत सरळपणा, श्रद्धा व भक्तीसह गुरूंची सेवा, अंतर्बाह्य शुद्धी, अंतःकरणाची स्थिरता आणि मन व इंद्रियांसह शरीराचा निग्रह, इह व परलोकातील सर्व विषयांच्या उपभोगाविषयी आसक्ती नसणे आणि अहंकारही नसणे, जन्म, मृत्यू, वृद्धत्व आणि रोग इत्यादींमध्ये दुःख व दोषांचा वारंवार विचार नसणे, पुत्र, स्त्री, घर आणि धन इत्यादींची आसक्ती नसणे, ममता नसणे, तसेच आवडती आणि नावडती गोष्ट घडली असता नेहमी चित्त समतोल सारखेच ठेवावे. मग अभिव्याचरणी भक्ती तसेच एकांत शुद्ध ठिकाणी राहण्याचा स्वभाव आणि विषयासक्त मनुष्याच्या सहवासाची आवड नसणे, अध्यात्म ज्ञानात नित्यस्थित आणि तत्वज्ञानाचा अर्थ जो परमात्मा त्यालाच पाहणे, हे सर्व ज्ञान होय आणि या उलट जे असेल ते अज्ञान होय असे म्हटले आहे. जे जाणण्याजोगे आहे आणि जे जाणल्यामुळे मनुष्याला परम आनंद मिळतो ते चांगल्या प्रकारे सांगतो. ते अनादी परम ब्रह्म सतही म्हणता येत नाही आणि अस्तही म्हणता येत नाही. ते सर्व बाजूंनी हातपाय असलेले, सर्व बाजूंनी डोळे, डोकी व तोंड असलेले, तसेच सर्व बाजूंनी कान असलेले आहे, कारण ते विश्वात सर्वाला वापून राहिलेले आहे. ते सर्व इंद्रियांच्या विषयांना जाणणारे आहे, परंतु वास्तविक सर्व इंद्रियांनी रहित आहे. ते आसक्त रहित असूनही सर्वांचे धारण पोषण करणारे आणि निर्गुण असूनही गुणांचा भोग घेणारे आहे. ते चराचर सर्व प्राणीमात्रांच्या बाहेर व आत परिपूर्ण भरले आहे. तसेच चर आणि अचरही तेच आहे आणि ते सूक्ष्म असल्यामुळे कळण्याजोगे नाही, तसेच अतिशय जवळ आणि दूरही असलेले तेच आहे. तो परमात्मा विभागरहित एकरूप असा आकाशासारखा परिपूर्ण असूनही चराचर संपूर्ण भूतांमध्ये वेगवेगळ्या असल्यासारखा भासत आहे. तसाच तो जाणण्याजोगे परमात्मा विष्णू रूपाने भूतांचे धारण पोषण करणारा, रुद्ररूपाने संहार करणारा आणि ब्रह्मदेव रूपाने सर्वांना उत्पन्न करणारा आहे. हे परब्रह्म ज्योतीची ज्योत आणि मायाचे अत्यंत पलीकडे म्हटले जाते. तो परमात्मा ज्ञानस्वरूप जाणण्यास योग्य आणि तत्वज्ञानाने प्राप्त होण्याजोगे आहे. तसेच सर्वांच्या हृदयात विशेष रूपाने राहिलेले आहे. अशा प्रकारे क्षेत्र तसेच ज्ञान आणि जाणण्याजोगे परमात्म्याचे स्वरूप थोडक्यात सांगितले. माझा भक्त हे तत्व जाणून माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. प्रकृती आणि पुरुष हे दोन्हीही अनादी आहेत असे तू समज. आणि राग, द्वेष, विकार तसेच त्रिगुणात्मक सर्व पदार्थही प्रकृतीपासूनच उत्पन्न झालेले आहेत असे समज. कार्य व करण याच्या उत्पत्तीचे कारण प्रकृती म्हटले जाते आणि जीवात्मा सुखदुःखाच्या भोगण्याला कारण म्हटला जातो. प्रकृतीला राहिलेला पुरुष प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या त्रिगुणात्मक पदार्थांना भोगतो. या गुणांची संगतीच व या जीवात्म्याला बऱ्याच वाईट योनीत जन्म मिळायला कारण आहे. जर आपण कर्म चांगले घेतले तर आपल्याला जन्म चांगल्या राजाच्या घरी होतो. आपले कर्म वाईट राहिले तर यमयातना भोगाव्या लागतात. या देहात असलेला आत्मा वास्तविक परमात्मा आहे.
या देहामध्ये जो आत्मा आहे तो अतिशय निर्मळपणे करावा. छल, कपट, दिखावा, शिकावा सर्व आपल्या आत्म्यामधून काढून टाकावे आणि परमात्म्याला एक श्याममल मूर्ती, शंखचक्र गदा असते अशी श्याममल मूर्ती आपल्या हृदयात स्थापित करावी. तोच साक्षी असल्यामुळे उपद्रष्टा आणि खरा समंती देणारा असल्याने अनुमंता, सर्वांचे धारण पोषण करणारा म्हणून भरता, जीवरूपाने भोगता, ब्रह्मदेव इत्यादींचाही स्वामी असल्याने महेश्वर आणि शुद्ध सच्चिदानंदन असल्यामुळे परमात्मा म्हटला जातो. अशा रीतीने पुरुषाला आणि गुणासहित प्रकृतीला तो मनुष्य तत्व जाणतो. तो सर्व प्रकारे कर्तव्य कर्म करीत असला तरी पुन्हा जन्माला येत नाही. त्या परमात्म्याला काही जण शुद्ध झालेला सूक्ष्म बुद्धीने ध्यानाच्या योगाने हृदयात पाहतात, दुसरे काही जण ज्ञान योगाच्या द्वारा आणि इतर कितीतरी लोक कर्मयोगाच्या द्वारा पाहतात, म्हणजेच प्राप्त करून घेतात. परंतु याखेरीज इतर अर्थात मंदबुद्धीचे पुरुष आहेत, ते अशा प्रकारे न जाणणारे असतात. ते दुसऱ्यांकडून म्हणजेच तत्वज्ञानी पुरुषांकडून ऐकूनच तदनुसार उपासना करतात आणि ते ऐकलेले प्रमाण मानणारे पुरुषसुद्धा मृत्युरूप संसार सागर खात्रीने तरून जातात. हे भरतवर्षा अर्थात भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुन, जेवढे म्हणून स्थावर जंगम प्राणी उत्पन्न होतात ते सर्व क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांच्यात संयोगानेच उत्पन्न होतात असे तू जाण. जो पुरुष नाशवंत सर्व चराचर भूतात परमेश्वर हा अविनाशी व सर्वत्र समभावाने स्थित आहे असलेला पाहतो तोच खरे पाहतो. कारण जो पुरुष सर्वांमध्ये समरूपाने असलेला परमेश्वराला समान पाहून आपणच आपला नाश करून घेत नाही, त्यामुळे तो परमगतीला जातो. आणि जो पुरुष सर्व कर्म सर्व प्रकारे प्रकृतीकडून केली जाणारी आहेत असे पाहतो आणि आत्मा अकर्ता आहे असे पाहतो तोच खरा पुरुष. ज्या क्षणी हा पुरुष भूताचे निरनिराळे भाव एका परमात्म्यालाच असलेले आणि त्या परमात्म्यापासूनच सर्व भूतांचा विस्तार आहे असे पाहतो, त्या क्षणी तो सच्चिदानंदन ब्रह्माला प्राप्त होतो. हे कुंतीपुत्र अर्जुना, हा अविनाशी परमात्मा अनादी निर्गुण असल्यामुळे शरीरात राहत असूनही वास्तविक तो काही करत नाही आणि लिप्तसुद्धा होत नाही. ज्याप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आकाश सूक्ष्म असल्या कारणाने लिप्त होत नाही, त्याचप्रमाणे देहात सर्वत्र व्यापून असलेला आत्मा निर्गुण असल्या कारणाने देहाच्या गुणांनी लिप्त होत नाही. हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, ज्याप्रमाणे एकच सूर्य या संपूर्ण ब्रह्मांडाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे एकच आत्मा संपूर्ण क्षेत्राला प्रकाशित करतो. अशा प्रकारे क्षेत्र व क्षेत्रज्ञ यातील भेद तसेच कार्यासह प्रकृतीपासून मुक्त होण्याचा मार्ग ज्ञानदृष्टीने जे पुरुष तत्व जाणतात ते महात्मे परब्रह्म परमात्म्याला प्राप्त होतात. तर असा हा कृष्ण आणि अर्जुन संवाद होता. तर मी तो तुम्हाला क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग नावाचा 13वा अध्याय समाप्त झाला आहे. तर आपण याच व्हिडिओच्या माध्यमाने 14वा अध्याय ऐकूया. 3 दिवस राहिलेले आहेत, अध्याय आपले 12 झाले आहेत, एकूण अध्याय 18 आहेत. तर 3 दिवसात आपण 2-2 अध्याय ऐकले म्हणजे आपले 18 अध्याय कंप्लीट होतील. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी शिवलीला अमृताचा 11वा अध्याय या काहीतरी शिवसहस्रनामावली या शिवचालिसा काहीतरी आपण जे इम्पॉर्टंट आहे तेच व्हिडिओ आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्रवण करूया. आणि सोमवारपासून कमेंट्स करावे की श्रीमद भागवत गीता ऐकायचे की 1 ते 13 अध्याय सप्तशतीचे ऐकायचे की दररोजची कोणत्या देवीचं कोणतं म्हणजे वाहन आहे, कोणती व्रतकथा आहे, 9 रूपांची कथा काय आहे, तर काय काय ऐकायचं असेल तशी कमेंट्स करा. तर आपण ते व्हिडिओ आपण रोज करूया, कारण की लगातार आपण कोणतेही पुराण लावले म्हणजे ते कंप्लीट करायला हवे. जसे आपण गणेश पुराण बरोबर 10 दिवस ऐकले, आता भागवतगीता आपण बरोबर 15 दिवस ऐकत आहोत, तसे आपल्याला देवी भागवत पुराण जर आपण लावलं तर त्याच्यात संपूर्ण आपल्याला देवीची कशी पूजापाठ करतात, काय करतात, संपूर्ण माहिती आपल्याला ते मिळेल. नाहीतर 1 ते 13 अध्याय आपल्याला सप्तशतीचे ऐकायचेच आहे, तर ते सुद्धा ऐकूया. तर आता अगोदर आता आपला हा 13वा अध्याय समाप्त झाला आहे. 14वा अध्याय शेवटपर्यंत ऐका. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अध्याय 14. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, ज्ञानातीलही अंती उत्तम ते परमज्ञान मी तुला पुन्हा सांगतो की जे जाणल्याने सर्व मुनिजन व संसारातून मुक्त होऊन परमसिद्धीला पावले आहेत. हे ज्ञान धारण करून माझ्या स्वरूपाला प्राप्त झालेले पुरुष सृष्टीच्या आरंभी पुन्हा जन्माला येत नाही आणि प्रलयकाळही व्याकुळ होत नाही. हे भारता, माझी महद ब्रह्मरूप मूळ प्रकृती संपूर्ण भूताची योनी म्हणजे गर्भधारणा करण्याचे स्थान आहे आणि मी त्या योनीच्या ठिकाणी चेतन समुदाय रूप गर्भाची स्थापना करतो. त्या जड चेतन संयोगाने सर्व भूताची उत्पत्ती होते. अर्थात कुंतीपुत्र अर्जुना, नाना प्रकारच्या सर्व जातीत जितके शरीरधारी प्राणी उत्पन्न होतात त्या सर्वांचा गर्भधारण करणारी माता प्रकृती आहे आणि बीज स्थापन करणारा पिता मी आहे. हे महाभाव अर्जुना, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हे प्रकृतीपासून उत्पन्न झालेले नाहीत. गुण अविनाशी जीवात्म्याला शरीरातून बांधून ठेवतात. हे निष्पाप अर्जुना, त्या तीन गुणामधील सत्वगुण निर्मळ असल्यामुळे प्रकाश उत्पन्न करणारा आणि विकाररहित आहे. सत्वगुण विष्णू भगवानमध्ये आहे, तो सुखसंबंधीच्या आणि ज्ञानी संबंधीच्या अभिमानाने बांधतो. रजोगुण राजासारखा ब्रह्मदेवामध्ये आहे, तर ब्रह्मदेवामध्ये राजाचा गुण आहे. रजोगुण आहे इच्छा आणि आसक्ती यापासून उत्पन्न झालेला आहे असे समज. या जीवात्म्याला कर्माच्या आणि त्यांच्या फळाच्या संबोधाने बांधले जाते. देहाभिमानी हे भरतवर्षी अर्जुना, सर्व देह अभिमानी पुरुषांना मोह पडणारा तमोगुण तमोगुण अज्ञानापासून उत्पन्न झाला आहे. तमोगुण शिवशंकरामध्ये, महादेवामध्ये आहे असे समज. तो जीवात्म्याला प्रसाद, प्रमाद, आळस आणि निद्रा यांनी बांधतो. हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, सत्वगुण सुखाला मिळतो. सत्वगुण विष्णूंमध्ये आहे म्हणून सृष्टीचे पालन करता विष्णू भगवान निवडले गेलेले आहेत. तर ह्या सृष्टीचे जे काही चक्र चालू आहे, पालन करता आहे, तर विष्णू भगवान आहे. तर हे सर्व सुखाला राहते. सत्वगुण सर्व सुख प्राप्त होते. रजगुण कर्माला तसेच तमोगुण ज्ञानाला झाकून प्रमाद करण्याला प्रवृत्त करतो. हे भारता भरतवंशी अर्जुना, रजोगुण आणि तमोगुण यांना दडपून सत्वगुण वाढतो. सत्वगुण आणि तमोगुण यांना दडपून रजोगुण वाढतो. तसेच सत्वगुण आणि रजोगुण यांना दडपून तमोगुण वाढतो. ज्यावेळी या देहामध्ये तसेच अंतःकरणात व इंद्रियात चैतन्य व विवेक शक्ती उत्पन्न होते त्यावेळी असे समजावे की सत्वगुण वाढलेला आहे. हे भरतवर्षभा अर्थात भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुना, रजोगुण वाढल्यावर लोभ प्रवृत्ती. जर आपल्या शरीरामध्ये रजोगुण जर वाढला तर कोणते गुण राहतात तर हे लक्षात ठेवावे. रजोगुण जर वाढला आपल्या शरीरात तर तुम्हाला लोभची इच्छा वाढेल, प्रवृत्ती, स्वार्थ येईल, प्रेरित फळांच्या इच्छेने कर्माचा आरंभी अशांती राहील आणि विषयभोगाची लालसा सर्वात जास्त राहील. तर तमोगुण रजोगुण वाढला तर सर्व उत्पन्न होतात. म्हणून रजोगुण आपल्या शरीरात येऊ देऊ नये. हे कुरुनंदना अर्थात अर्जुन, तमोगुण वाढल्यावर अंतःकरण व इंद्रियात यात अंधार, कर्तव्य कर्मात प्रवृत्ती नसणे, व्यर्थ हालचाली आणि झोप जास्त येते, अत्याधी अंतःकरणाला मोहित करणारी वृत्ती सर्व उत्पन्न होते. जेव्हा हा मनुष्य सत्वगुण वाढलेला असताना मरण पावतो तेव्हा तो उत्तम कर्म करण्याच्या निर्मळ दिव्य स्वर्गांमध्ये जातो. ज्या वेळेस तो मृत्यू पावतो त्याच्या शरीरामध्ये जर सत्वगुण राहिले, सत्वगुण विष्णू भगवानमध्ये, तर सत्वगुण कोणाचंही चांगलं हित करण्याचे आहे. सत्वगुण कोणाचे मन दुखवणे नाही. सत्वगुण कोणी भुकेला दाराशी आले त्याला पोटभर जेवायला देणे, पोटभर पाणी देणे, समोरच्याची इच्छा काय आहे ते जाणणे, कोणाचे मन न दुखवणे सत्वगुण. ज्या वेळेस जर मृत्यू आला आणि सत्वगुण जर तुमच्या शरीरात आहे तर तुम्हाला स्वर्ग लोकाचीच प्राप्ती होईल आणि वैकुंठ लोकाची प्राप्ती होईल. यमदूत हात लावणार नाही, यमयातना सोसाव्या लागणार नाहीत. वैकुंठ लोकामधून विष्णुदूत तुम्हाला घ्यायला येतील. रजगुण वाढलेला असला आणि मरण पावला तो व्यक्ती कर्माच्या आसक्ती असणाऱ्या मनुष्यात जन्मतो. जर रजोगुण आहे शरीरामध्ये, राजासारखा गर्व, अहंकार, मीपणा करणे, आणि जर रजोगुण शरीरात असताना तर जो मेला तर तो मनुष्य जन्मता. तसेच तमोगुण वाढला असता मेलेला माणूस किडा बनतो, पशु बनतो, पक्षी बनतो आणि मूळ विवेकशून्य जातीमध्ये त्याचा जन्म होतो. जर आपल्या शरीरामध्ये रजोगुण वाढला आहे त्यावेळेस जर तो मेला तर त्याचा जन्म किडा, पशु, पक्षी इत्यादींमध्ये होतो. आणि सत्वगुण आहे शरीरामध्ये आणि तो मेला तर त्याला काय मिळते? स्वर्ग मिळतो.
श्रेष्ठ सात्विक कर्माचे सात्विक अर्थात सुख, ज्ञान आणि वैराग्य इत्यादी निर्मळ फळ सांगितले गेले आहे. राजस कर्माचे फळ दुःख तसेच तामस कर्माचे फळ अज्ञान सांगितले आहे. सत्वगुणापासून ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून निसंशय लोभ उत्पन्न होतो, तमोगुणापासून प्रमाद आणि मोह उत्पन्न होतो आणि अज्ञान सुद्धा उत्पन्न होते. तर असे हे चार गुणांचे मी तुम्हाला रहस्य सांगितले. सत्वगुणात असलेले पुरुष स्वर्गादी उच्च लोकांना जातात, रजोगुण असलेले पुरुष मध्य लोकामध्ये जातात आणि मनुष्य लोकामध्ये त्यांचा जन्म होतो किडा पशुमध्ये. तमोगुणाचा मनुष्याला निद्रा, प्रमाद आणि आळस खूप जास्त असतो इत्यादी रत असलेले तामसी पुरुष अधोगतीला अर्थात कीटक पशु इत्यादीमध्ये नीच जातीत त्यांचा नरकामध्ये जन्म होतो आणि नीच जातीत त्यांचा जन्म होतो. म्हणून आपल्या शरीरामध्ये सत्वगुण राहू द्यावे. ज्यावेळी द्रष्टा तिन्ही गुणांशिवाय दुसरा कोणीही करता नाही असा पाहतो आणि तिन्ही गुणांच्या अत्यंत पलीकडे असणाऱ्या सच्चिदानंद स्वरूप मला परमात्म्याला तत्व जाणतो, त्यावेळी तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. हा पुरुष शरीराच्या उत्पत्तीला कारण असलेल्या या तिन्ही गुणांना उल्लंघून जन्म, मृत्यू, वार्धक्य आणि सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्त होऊन परमानंदाला प्राप्त होतो. अर्जुन म्हणाला, या तिन्ही गुणांच्या पलीकडे गेलेला पुरुष कोणकोणत्या लक्षणांनी युक्त असतो आणि त्याचे आचरण कशा प्रकारचे असते? हे प्रभू श्रीकृष्ण, मनुष्य कोणत्या उपायाने या तीन गुणांच्या पलीकडे जातो मनुष्य? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे पांडवा अर्थात पांडुपुत्र अर्जुना, जो पुरुष सत्वगुणाचे कार्यरूप प्रकाश, रजोगुणाचे कार्यरूप प्रवृत्ती, तमोगुणाचे कार्यरूप मोह असता विषाद मनात नाही आणि प्राप्ती झाली तर त्याची इच्छा करीत नाही, जो साक्षीरूप राहून गुणांकडे विचलित केला जाऊ शकत नाही आणि गुणच गुणांत वावरत आहेत असे समजून जो सच्चिदानंदन परमात्म्यात एकरूप होऊन राहतो व त्या स्थितीपासून कधी ढळत नाही. जो पुरुष निरंतर आत्मभावात राहून सुख दुःख समान मानतो, माती दगड सोने यांना सारखे समजतो, त्याला आवडती नावडती गोष्ट सारखीच असते. जो ज्ञानी आहे, स्वतःची निंदा व स्तुती बी त्याला समान वाटते. जो मान अपमान सारखेच समजतो, ज्याची मित्र शत्रू दोघांविषयी सारखीच प्रवृत्ती आहे, सर्व कार्यात ज्याला मी करणारा असा अभिमान नसतो, त्याला गुणातीत म्हणतात आणि त्याला सत्व गुण राहते. आणि जो पुरुष अव्यभिचारी भक्तियोगाने मला निरंतर भजतो, तो सुद्धा या तिन्ही गुणांना पूर्णपणे उल्लंघून सच्चिदानंदन ब्रह्माला प्राप्त होण्यास मदत होते. कारण या अविनाशी परब्रह्माचा, अमृताचा, नित्य धर्माचा आणि एक अखंड एकरस आनंदाचा आश्रय मी आहे. असे हा 14वा अध्याय होता. श्रीकृष्ण आणि अर्जुन संवादचा गुणत्रय विभाग योग नामक अध्याय होता की सर्व गुण मी तुम्हाला याच्यात सांगितले आणि दोघांचे संभाषण कसे झाले की आपल्या शरीरामध्ये कोणते गुण पाहिजे असे सर्व काही स्पष्टपणे सांगितले. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि Shalini Bhakti Sagar कथा हे माझं सेकंड चॅनल आहे, तर त्या चॅनलला बी सबस्क्राईब करावे. छोटे मोठे मंत्र उपाय तिकडे पण चालू असतात. Shalini Bhakti Sagar कथाचा बी लाभ घ्यावा आणि तीन तीन जणांना व्हिडिओ शेअर करावा, म्हणजे ते सुद्धा भागवत गीता ऐकतील. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमा अवश्य करा, नाहीतर आपल्या गावाची कमेंट्स करा.